हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर पाहू शकता किती छान असे पदर सुटलेले आहेत आपल्या रोटीला. तर मी आज वेगळ्या पद्धतीने तुम्हाला आहे ना रोटी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी मैदा घेतलेला आहे. मैदा छान असा आहे ना आपण स्वच्छ असा चाळून घेऊयात. मैदा चाळून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता ना चवीनुसार मीठ टाकूयात आणि दोन मोठे चमचे ना दही टाकायचं. आणि दही छान असं आहे ना पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. ह्या पद्धतीने छान असं पिठामध्ये आपण दही मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ आपलं ना छान असं मळून घ्यायचं. पीठ छान असं आहे ना मळलेलं आहे. आता हे ना आपण एक अर्धा पाऊण तास आहे ना छान मुरण्यासाठी ठेवूयात. झाकण ठेवून देऊयात आणि अर्धा तास मुरण्यासाठी ठेवूयात. बघू शकता इथे अर्धा पाऊण तास झालेला आहे. आपण आता ना हे पीठ आहे ना अजून छान मळून घेऊयात. कडकच आहे अजून पीठ. तर त्याला थोडं थोडं पाणी टाकून आहे ना हे बघा ह्या पद्धतीने ना अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं. हे पीठ मळायला जरा वेळ लागतो पण रोटी खूप छान होते, एकदम मऊ लुसलुशीत अशी होते. असं एकदम थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि छान असं पीठ आपलं मळून घ्यायचं. ह्या पद्धतीने ना पीठ असं मस्त मऊ असं मळून घ्यायचं. तर मैदा आहे त्याच्यामुळे ते पीठ जरा मळायला हेच असतं, पण छान असं मळायचं. थोडं थोडं पाणी घेऊन, एकदम जास्त पाणी नाही टाकायचं. जेवढं छान पीठ मळाल तेवढी छान अशी रोटी आपली होते. बघा पीठ छान असं मळलेलं आहे. आता जेवढं तुम्हाला मोठी साईजची रोटी हवी तेवढ्या साईजचं तुम्ही ना उंडे करून घेऊ शकता. मी तेवढेले उंडे करून घेतलेले आहेत. आता इथे मी आहे ना तुम्हाला दाखवते रोटी कशी बनवायची आहे ती. एवढे छान असे पदर सुटलेले आहेत रोटीला. तर सुकं पीठ लावून घेतलं एका उंड्याला आणि छान अशी ना लाटून घेऊयात. एवढी लाटली की त्याला आतमधून आहे ना तेल लावायचं. तेल सगळीकडे व्यवस्थित असं कडेपर्यंत आहे ना लावायचं आणि थोडंसं त्याच्यावरून सुकं पीठ टाकायचं आणि अशी ना घडी करून घ्यायची. आणि पुन्हा ह्याला आहे ना तेल लावायचं.
ह्याच्यावरती पण आहे ना आपण सुकं पीठ टाकूयात आणि पुन्हा असं घडी करायची आणि अगदी हलक्या हाताने ना प्रेस करायचं, सुकं पीठ टाकायचं आणि लाटून घ्यायचं हे. आणि हे ना लाटून घेऊयात. तुम्हाला ट्रायंगल शेपमध्ये जर पाहिजे असेल तर तुम्ही ट्रायंगल शेपमध्ये लाटू शकता, गोल हवी तर गोल लाटू शकता, कशीही लाटू शकता. दोन्ही साईडून आहे ना अगदी हलक्या हाताने ना आपण रोटी ना लाटून घेतलेली आहे. पातळ अशी रोटी आपली लाटलेली आहे. तर इथे तवाही गरम झालेला आहे, तव्यावरती तेल टाकते, अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि आपण आता रोटी टाकून घेऊयात. आणि का नाही छान असे छोटे छोटे बबल्स आले ना की आपण रोटी ना पलटी करून घेऊयात. बघू शकता तेल लावायचं, दोन्ही साईडून आहे ना तेल लावायचं आणि छान अशी ना सगळी कडण आहे ना व्यवस्थित अशी भाजून घ्यायची व्यवस्थित. बघा किती सुंदर झालेली आहे आपली रोटी, बघू शकता तुम्ही. छान अशी भाजून झाली. तुम्हाला दाखवते किती सुंदर असे पदर सुटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. बघा एकदम पातळ असं पदर सुटलेले आहेत, भरपूर असे पदर सुटलेत. हे बघा इकडूनही तुम्हाला दाखवते, हे बघा पाहू शकता तुम्ही. ते दिसतानाच किती सुंदर दिसते, खाताना खूप छान लागते. आणि नेहमीच आपण बनवतो पण कधीतरी असं वेगळं बनवू करून बघायचं, म्हणजे घरातलेही खुश होतात, आपल्यालाही छान वाटतं. मी ह्याच पद्धतीने ना सगळे रोट्या आहेत ना बनवून घेणार आहे. छान असं तेल लावायचं, सुकं पीठ टाकायचं, फोल्ड करायचं आणि हलक्या हाताने ना लाटून घ्यायचं. आता ही रोटी तुम्ही ना सुकं चिकन जर असेल किंवा ग्रेव्ही चिकन असेल, चिकन मसाला किंवा पनीर असेल त्याच्यासोबत खाऊ शकता, खूप सुंदर लागते. आणि छान अशी दोन्ही साईडून अलटी पलटी करून आहे ना आपण हे भाजून घेऊयात.
आणि लेयर्स तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवलेलंच आहे. खूप छान असे पदर सुटलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्ही ना रोटी बनवून बघा, खूप सुंदर होते, नक्की आवडेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.